नमस्कार, Divyang Tv मराठीवर आपलं स्वागत. दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी 30 जून 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गट ड ते गट अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण दिनांक 30 जानेवारी 2016पासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळेल. 30 जून 2016पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. या निर्णयामुळे पदोन्नती साखळीतील अंतर्गत ज्येष्ठतेवर परिणाम होण्याच्या शक्यतेमुळे गैरसोय टाळण्यासाठी 30 जून 2016 नंतर मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवडसूचीतील पदसंख्येनुसार आणि 20 एप्रिल 2023च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापनेने दिव्यांग आरक्षणाची गणना करावी, तसेच पात्र दिव्यांगाची संख्या पुरेशी नसल्यास अधिसंख्यित पद निर्माण करावे असे देखील ठरले. लवकरच याचा शासन निर्णय निर्गमित होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कळवा आणि आपण लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tune on Divyang TV Marathi.